ज्या मंत्र्यानं घटनेची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं सर्वांना समान न्यायानं वागवीन अशा पद्धतीची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं कोणावरही मी आकस ठेवणार नाही असं त्या शपथेमध्ये असतं, सर्वांशी ममत्व भावाने मी वागेन असं सांगतो, आणि तो मंत्री सकाळ संध्याकाळ असा बोलत असेल तर त्याला 2 मिनिटं सुद्धा मंत्रिमंडळामध्ये ठेवता येत नाही. ह्या सगळ्या समजी मिंबी नाटकी, सगळी नाटके आहेत. आतापर्यंत जो जो बोलतो त्या सगळ्यांना मी समज दिली आहे, मी ते गांभीर्याने घेतलंय, मी ते सगळं आता ते आपण चौकशी करू, हे सगळी नाटकं आहेत. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करू.
आज आपण पाहतोय देशभरामध्ये दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी एक विधान केलं होतं की जे काही खरेदी असेल ते हिंदूंच्या दुकानातून करा. आपले आमदार भास्कर जाधव असं काय सांगा?
असं आहे की अजितदादा पवारांचे आमदार संग्राम जगताप यांनी जे विधान केलं की दिवाळीच्या सणामध्ये हिंदू समाजाच्या लोकांनी फक्त आणि फक्त हिंदूंच्याच दुकानातून त्या ठिकाणी वस्तू खरेदी कराव्या. मला कळत नाहीये की हे संग्राम जगताप आत्ता बोलले, अर्थात आता बोलले म्हणजे चांगलं बोलले अशातला भाग नाही, पण याच्यापूर्वी भारतीय जनता पार्टीचा एक मंत्री सातत्यानं हे विधान करतोय. त्या मंत्र्याला जर या लोकांनी कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये जर मुख्यमंत्र्यांना ठणकावून सांगितलं असतं की हा तुमच्या मंत्रिमंडळातला मंत्री सातत्यानं, आमच्या मंत्रिमंडळातला मंत्री सातत्यानं काय बोलतोय, मंत्री असं कसं बोलू शकतो? ज्या मंत्र्यानं घटनेची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं सर्वांना समान न्यायानं वागवीन अशा पद्धतीची शपथ घेतली, ज्या मंत्र्यानं कोणावरही मी आकस ठेवणार नाही असं त्या शपथेमध्ये असतं, सर्वांशी ममत्व भावाने मी वागेन असं सांगतो, आणि तो मंत्री सकाळ संध्याकाळ असा बोलत असेल तर त्याला 2 मिनिटं सुद्धा मंत्रिमंडळामध्ये ठेवता येत नाही, ठेवता येत नाही. पण त्याला काढण्याकरता म्हणून अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे असतील, यांनी कधी दबाव आणलेला मला वाटत नाही. त्यामुळे जर त्यांचे मंत्री बोलतायत आणि हिंदू समाज आपल्या बाजूला वळतोय असं जर त्यांना वाटत असेल, तोच प्रयोग आम्ही आमच्या मतदारसंघात का करू नये असं संग्राम जगतापना वाटलं असेल. मी त्यांच्या वाक्याचं समर्थन करत नाही, पण हे अजितदादा आणि या लोकांनी वेळीच जर हे थांबवलं असतं तर हे आपल्या घरापर्यंत आलं नसतं.
समर्थन करा. त्यांना समज दिली असं समजतंय.
ह्या सगळ्या समजी मिंबी नाटकी, सगळी नाटके आहेत. आतापर्यंत जो जो बोलतो त्या सगळ्यांना मी समज दिली आहे, मी ते गांभीर्याने घेतलंय, मी ते सगळं आता ते आपण चौकशी करू, हे सगळी नाटकं आहेत. तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करू, याच्यापेक्षा फार त्याला काय महत्व.
माणिकराव कोकाटे पण असे विधान करत असतात. म्हणजे आपण जर पाहिलं
सांगितलं ना मी तुम्हाला, सगळेच तसे असतात, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करू.
तर आपण दुसरी गोष्ट पाहिली तर राहुल गांधींनी ईव्हीएमचा जो घोटाळा बाहेर काढला होता, त्यांच्या बॅलेट पेपरमध्ये इलेक्शन घ्यावं अशी मागणी होती का?
बरोबर आहे ना. ईव्हीएम बद्दल आता लोकांच्या मनामध्ये विश्वास राहिलाच नाही.
आणि ईव्हीएम मध्ये गडबड केली जाते आता हे जगजाहीर झालंय, काही लपून राहिलेलं नाही. आणि म्हणून सरकारला जर असं वाटत असेल की आम्ही प्रामाणिक आहोत, सरकारला जर वाटत असेल तर आम्ही कुठलीही चूक काही करत नाही, आम्ही लांडी लबाडी करत नाही, आम्ही चोरी करत नाही, आणि आपल्याला चोर चोर म्हटलं जात आहे, हे जर आपल्याला आपलं लागलेलं दूषण हे धुवायचं असेल, त्यातून जर स्वच्छ व्हायचं असेल तर भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन साफ होणार नाही. त्यामुळे ईव्हीएम मशीन बाजूला ठेवावं आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं.
असं होऊ शकतं वाटेल तुम्हाला असं होईल कधी? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भाजपची जी प्रणाली जी आहे ती अशा पद्धतीने काम करू शकते, कारण वरून पासून खालपर्यंत सगळं काय पद्धती आहेच.
असं आहे की हेच भाजपवाले ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्या वेळेला प्रत्येक गोष्टीवर ओरड करत होते. आज लोक ते विसरल्यासारखे झाले. ईव्हीएम मशीन नको, MREG ची स्कीम नको, GST नको, अशा कितीतरी गोष्टी की भाजपने दिवस रात्र रान उठवलं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये लोकांना त्यावेळच्या मनमोहन सिंगांच्या सरकारच्या विरोधात वातावरण तयार केलं होतं आणि लोकही त्याला बळी पडली होती. आज ते सगळे फंडे भाजप वापरते पण आणि विरोधक कोण बोलायला गेला की त्यांना जेलमध्ये टाकतंय. त्यामुळे भाजपच्या राजवटीमध्ये अशा पद्धतीचं काहीही पारदर्शक होईल ही अपेक्षा ठेवूच नका.
सर, शेवटचा प्रश्न आहे. कधी आता पण दोन अधिवेशन झालेले आहेत आणि मुळात आपल्या विरोधी पक्षाचा पद अद्याप मिळालं नाही. आता हिवाळी अधिवेशन येते, काय हिवाळी?
मी सांगितलं ना, ज्यांना लोकशाही मान्यच नाही त्यांच्याकडून की तुम्ही कशी काय तात्पर निर्णयाची अपेक्षा करता? सुरुवातीला त्यांनी सांगितलं की यांच्याकडं 10% एकूण सदस्यांच्या संख्येच्या 10% सदस्य नाहीत. मी त्यांना कायद्यामध्ये तरतूद काय आहे, घटनेमध्ये तरतूद काय आहे, ही पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवलं. त्याच्यानंतर ते आता आम्ही करू, योग्य वेळेला करू, एवढं म्हणतात.
तुम्ही आक्रमक भूमिका घेता, तुम्ही त्यांचे आमदार निलंबित केले, भाजपचे आमदार निलंबित केले, त्याच्यामुळे कुठेतरी तुम्हाला हे डावललं जातं विरोधी पक्षाच्या पदावर असं वाटतं तुम्हाला?
भाजपच्या आमदारांना निलंबित मी केले काय, मला ते नियमात होतं म्हणून मी ते केलं.
त्यानुसार तुम्ही केले, आक्रमक भूमिका असते तुमची नेहमी, थेट तुमची नेहमी आक्रमक भूमिका असते आणि सातत्याने बोलताय हे खरंच आणि इथे झालीच पाहिजे, पण त्यामुळे कुठेतरी आपल्या विरोधी पक्षाचे पद दिलं गेलं असं
मी नसतो तर दुसरा कोणीतरी केलं नसतं, ते राहणारच. काय ठीक आहे, वही होता है मंजूर खुदा होता है, दिया उसका भला ना दिया उसका भला, ते काय चिंता करायची.
कुठेतरी आपला उबाठा पक्ष कमी पडतोय असं वाटत नाही?
मी एक तपासून बघतो. धन्यवाद.
हे होते आमदार भास्कर शेठ जाधव ज्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. साई शिक्षण निसार शिक्षक.